संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर आज दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी या गावी राष्ट्रीय महामार्गावर कोंडी ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोखून आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं, ज्याच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना तसेच सगळ्या सोयऱ्यांना कुणबी दाखले मिळावे या मागणीसाठी कोंडी ग्रामस्थांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कोंडी येथील वारकरी सुद्धा सामील होऊन शासनाचे लक्ष वेधले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी होता.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.